तीन खाजगी सावकारांनी व्याजानं दिलेल्या 7 लाख रुपयांच्या बदल्यात 24 लाख रुपये परत दिले, तरीही सावकारांकडून पैशाची मागणी होत असल्याची तक्रार उत्तम तानाजी पाटील यांनी दिली आहे. हातकणंगले तालुक्यातील आळते इथं ही घटना घडली. पाटील यांच्या तक्रारीनुसार आळते इथल्या विजय चव्हाण, विष्णू जाधव, संतोष रोहिले या तीन खाजगी सावकारांच्या हातकणंगले पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. हातकणंगले तालुक्यातील मुडशिंगी इथल्या उत्तम तानाजी पाटील यांचं आळते इथं औषध दुकान आहे. त्यांच्या वैयक्तिक कामासाठी त्यांनी आळतेमधील खाजगी सावकार विजय चव्हाण, विष्णू जाधव आणि संतोष रोहिले यांच्याकडून दरमहा 3% व्याजदरानं 7 लाख रुपये घेतले होते. मात्र उत्तम पाटील यांनी घेतलेलं कर्ज आणि त्याच्या व्याजाची रक्कम अशी 24 लाख रुपयांची वसुली करूनही संशयित खाजगी सावकारांनी पाटील यांच्याकडे आणखीन पैशासाठी तगादा लावला होता. त्यातून त्यांना मानसिक त्रास दिला जात होता. त्याला कंटाळून पाटील यांनी सावकारांच्या विरोधात हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केलाय. त्यानुसार हातकणंगले पोलिसांनी विजय अप्पासो चव्हाण, विष्णू अण्णासो जाधव, संतोष बाळू रोहिले या तिघांना अटक केली.